लढा. ऐन पावसाळ्याचे दिवस, लेक पहिलटकरीण बाळंतपणाला आलेली. नियतीनं आणि निसर्गानं त्यांच्यासोबत डाव खेळला. लेकीसाठी जीव ओवाळून टाकणाऱ्या आईवडिलांची हृदयस्पर्शी कथा. कथा ऐकताना तुमच्या अंगावरती काटा नक्कीच उभा राहील. कथा पूर्णपणे ऐका. पावसाने चांगलाच जोर धरला होता. सगळे घाटमाथे ढगांनी झाकून गेले होते. दाट जंगलामुळे अंधारा असलेला आसमंत आणखीनच काळोखा झाला होता. सागाच्या झाडांनी सर्व डोंगर झाकले गेले होते. सागाच्या मोठमोठ्या पानांवरनं पाण्याच्या धारा गळत होत्या. पसरलेल्या पानांवर पावसाचा आवाज आणखीनच तीव्र होत होता. सगळा मेळघाट पावसामुळे अगदी चिडीचूप झाला होता. सगळं वन्यजीवन, प्राणीजीवन, मानवी जीवन पावसाकडे स्तब्धपणे पाहत होते. हा पाऊसही त्यांच्या ओळखीचा होता. दरवर्षी पाऊस या जीवनाची अशीच कोंडी करत होता. ठिकठिकाणी वाहणारे झरे वेगानं वाहणाऱ्या ओढ्यांमध्ये बदलत होते. वेगाने वाहणारे हे ओढे पाण्याच्या ओढीनं अनेक दगड पाषाणांना ओढून आणत होते. लाल भडक पाणी जंगलात तयार केलेल्या रस्त्यांवरनं वाहत होतं. पाण्याचा जोर वाढायचा. जोर वाढला की रस्त्यावरचं पाणी वाढायचं. पुलाखालचा नाला दुथडी भरल्यासारखा व्हायचा. पाण्याला रस्ता बंद झाला की घाटमाथ्याशी असलेल्या परतवाड्यातून वर येणाऱ्या ST गाड्या येईना अशा व्हायच्या. एखादी गाडी रस्ता मोकळा असला तर सेमाडोहला यायची, नाहीतर दुसऱ्या रस्त्यावरच्या धारणी गावाला जायची. पावसाळ्यात एवढाच काय तो संपर्क मेळघाट आणि इतर जगाचा उरायचा. मेळघाट या काळात मोरांच्या ओरडण्यानं व्यापून जायचा. वाघांच्या, सिंहांच्या दडकाड्या जंगलातल्या इतर प्राण्यांना थरकापवत आणि जंगलात घुमत जायच्या. आता सुनखडी गावही असंच चिडीचूप होऊन बसलं होतं. झोपडीच्या बाहेर चार बाजूंवर केलेल्या आडोशात गडी माणसं, पोरं, बाळं बसलेली होती. झोपडीच्या दाराशी गालाला हात लावून घरातली स्त्री बसलेली होती. आता हा पाऊस थांबणार तरी कधी? पाऊस थांबला की 300 लोक असलेल्या त्या वस्तीतली तरुण मुलं बाहेर पडायची. साऱ्या जंगलभर कुठं मध गोळा कर, कुठे तितर बटेर मार, रानमेवा जमव, मग मजल दरमजल सुरू व्हायची. सगळे जवळचे रस्ते या मुलांना माहीत होते. गाडीचा रस्ता सोडून सरसर डोंगर चढून पुन्हा उतरून मधल्या डोंगर रांगा पार करून ही मुलं सेमाडोहला यायची. तिथून बसने परतवाडा गाठायचा.
आपल्या गुडघ्यापर्यंत धोतर गुंढाळलेलं आदिवासी लगेच ओळखता यायचं. त्यांच्याकडचा रानातला मेवा लोक विकत घ्यायचे. जडीबुटी, मध, मोरपीस सर्व विकलं जायचं. परत येताना बाजारातून लागणारं सामान विकत घेऊन मुलं परतायची. पुन्हा डोंगरांच्या रांगा पालथ्या घालायच्या. वाघांच्या डरकाळ्यांना चुकवत, पायाखाली येऊ पाहणाऱ्या सरपटणाऱ्या प्राण्यांपासून स्वतःला वाचवत परतीचा प्रवास व्हायचा. हे सगळं आता अंगवळणी पडलं होतं, अगदी श्वासोश्वासा एवढं. मुलांना कशाचं भय नव्हतं. वाघाशी दोन हात करायची त्यांची तयारी होती. पायात येणाऱ्या सापांना गळ्याशी पकडून त्याला दूर फेकून देण्याचं मनोधैर्य त्यांच्यात होतं. पण या पावसापुढे काय करायचं? सपना नदी आता जोर धरून वाहू लागली होती. शिकण्याचं पाणी एवढं वाढलं की म्हणजे सेमाडोहचा पूर पाण्याखाली गेला. परत वाड्याच्या गाड्या येणं बंद झालं. त्या अख्ख्या जंगलात किती किलोमीटरच्या परिसरात लोक कोंडून घातले जायचे. सेमाडोहला आलेली माणसंही अडकून पडायची. काही वेळा ते दाट जंगल आणि तिथं जमिनीतून उगवलेला हिरवागार रंग अंगावर आल्यासारखा वाटायचा. हरी आणि मुरा आपल्या झोपडीत अशीच अंगाची जोडी करून बसले होते. साऱ्यांना जागरूक राहावं लागायचं. रात्रीही कुणी ना कुणी घरात जागतं असायचं, कारण अचानक एखादा डोंगर विरघळल्यासारखा माथ्यावरनं पाणी खाली यायचं. वरून खाली येणारं पाणी भरधाव वेगाने यायचं. खूपदा ते झोपड्या उधळून टाकायचं आणि माणसांना आपल्या धारेत घेऊन पुढे जायचं. पावसाळ्यात बिनघोर झोप मिळायचीच नाही. त्यात धाटणीजवळच्या गावाहून त्यांची पोर रमी बाळंतपणासाठी आलेली. आपलं झालं थोडकं आणि पोरीची जबाबदारी. ऐन पावसाळ्यात पोरीचे दिवस भरले होते. पोर जडावली होती. पोट खाली आल्यागत वाटत होतं. रमीला उठता बसता जमिनीचा आधार घ्यावा लागत होता. पावसाच्या पाण्यानं सारी झोपडी ओली झाली होती. रमीसाठी मात्र मुऱ्हानं खास व्यवस्था केली होती. दगड आणून जमिनीखाली अंथरले होते. त्यावरती डोंगर माथ्याचा मुरूम फोडून अंथरला होता. रमीच्या झोपण्यापुरती जागा वर करून घेतली होती. आता ही रमी त्या उंच जागेवरच बसली होती. फतकल मारून बसल्यागत तिला धडपणानं बसताही येत नव्हतं. आडवं झालं की जीव वरवर येत होता. पोटातलं पोर काळजाला धडका मारल्यागत वाटत होतं. रमी, थोडं खाऊन घे ग, मुऱ्हानं रमीला म्हटलं.
नको माय, आता पोटाले दोन घास बी ओझं पेलेनासं झालं. कधी होईन सुटका? असंच होत असतं. शेवटचा दिवस लई जड जातात बघ. बाईचा जलम सारं भोगावं लागतं. मुरा आपल्या भाषेत तिला सांगत होती. मनातल्या मनात मुरा देवाला आनाबाका देत होती. रमीचं बाळंतपण सुखरूप होऊ दे, दिवसा ढवळ्या सारं काही होऊ दे. तिने भाग्याजीलाही जतवून ठेवलं होतं. सारे वस्तीतल्या पोरींची बाळंतपणं भाग्याजीनं केली होती. तिच्या हातात जादू होती. मध्ये मध्ये कळा थांबल्या तर ओटीपोटाच्या बाजूला चोळून ती पुन्हा कळा सुरू करायची. हळूहळू अंधारू लागलं. सगळी घरं आता चिडीचूप झाली. रानातून येणारे मोरांचे पक्ष्यांचे आवाज थांबले. सारं रानही एकदम चूप झालं. मध्येच कुठून एखादी डळकाडी यायची, तेवढीच काय. पावसाचा मात्र अखंड आवाज सागाच्या पानांवरती येत होता. अचानक रमीनं मुऱ्हाला उठवलं. माय, पाणी जायला लागलं ग. आता ग आली की बाळंतपणाची वेळ. मुरा त्या वेळेची वाट पाहत होती, पण ती वेळ आल्यावर ती मात्र घाबरली. आधीच रमीचं पोट फार मोठं आलेलं होतं. तिची सुटका होईल की नाही वाटत होतं. हे बघ रमे, आता थोड्या वेळानं कळा सुरू होतील. कळा सुरू झाल्या की भाजी आजीला मी हाळी घालते, घाबरू नकोस. रमीच्या अंगाखाली जुने कापड सरकावून मुरा म्हणाली. रमीच्या अंगावरनं हात फिरवू लागली. पावसाच्या दिवसात रात्रीच्या प्रहराचा अंदाज येत नव्हता. मढं बशिवलं या पावसाचं, सगळा मेला इथं आमच्या डोक्यावरच कोसळतो. मुराची पावसाला लाखोली वाहनं चालू होतं. तेवढ्यात अंगणातल्या दुरडीखाली झाकून ठेवलेला कोंबडा आरवला. पहाट झालीये जणू. माणसाला कळत नाही, पण मुक्या प्राण्यांना सगळं कळतं. रात्र उलटली आणि पहाट झाली आहे या समाधानानं मुरा पुटपुटली. कसेही 1-2 तास काढले असते तर सकाळीच भागीबाईला बोलावून आणता आलं असतं. म्हातारीची झोप पुरी होऊ दे. रमीची तगमग वाढत होती. माये, पोट दुखायले. एका बाईला बोलवून मुऱ्हानं हातात काठी घेतली. काठी आपटत आपटत ती भागीबाईच्या घराकडे निघाली. पहाटेचं फटफटलं होतं. पाऊस चालूच होता. बाई चल बाय, पोरगी आठवण काढली. भागीबाई पहाटेची उठून मशेरी लावत दारात बसली होती.
अगं, डोक्यावर पोतं तरी घरी घेऊन यायचं, चल, ती भागीबाई म्हणाली. भागीबाईनं चूळ भरली. झोपडीतल्या छताच्या लाकडावरची आपली पोतडी काढली. त्यातल्या जडीबुटी सगळ्या आहेत की नाही ते तपासून पाहिलं. भागीबाईच्या हाताला धरून मुरा घडाकडे निघाली. घरी पोचेपर्यंत रमीच्या कळा वाढल्या होत्या. भागीबाईनं रमीचा ताबा घेतला. तिची बोटं रमीच्या पोटावरनं फिरत होती. पोटातल्या बाळाला स्पर्श करत होती. बाळाचा अंदाज ती बोटं घेत होती. पाहता पाहता म्हातारीचा चेहरा बदलला. तिच्या चेहऱ्यावरचं हसू लोपलं. काय झालं? मुरा हबकली. पोर पहिलीट करीन, त्यात पोर आडवं झालेलं. ती भागीबाईच्या प्रयत्नांकडे आसावून पाहत होती. पोट दाबून ती मुलाला सरळ करण्याचा प्रयत्न करत होती. शेवटी आजीला घाम फुटला. मुरा, पोरीला दवाखान्यात न्यावं लागतं. बरं, घाई करा. दवाखान्यात आणि आत्ता? बाहेर कोसळणाऱ्या पावसाकडे बघत मुरा पुटपुटली. हे बघ, पोरीला दवाखान्यात नेलं तर पोर हाती लागल, नाही तर. भागी आजी मुराच्या कानाशी पुटपुटली. प्रसंगाचं गांभीर्य मुराच्या लक्षात आलं. ती धावत धावत ओसरीवर आली. अहो, भागाबाई म्हणते पोरीला दवाखान्यात न्यायला हवं, पोर अडली या. कामून? हरीनं विचारलं. पोर आडवं झालं, या पावसात नाही नेलं तर पोरीचा भरोसा नाही. हरी पटकन उठतो आणि म्हणतो, चल आण डालगं. मुरानं भलं मोठं डालगं आणलं. त्या डालग्याला दोर बांधलेले होते. अंगणातल्या दणकट बांबूला हऱ्यानं ते डालगं बांधलं. चल आण पोरीला. भागीबाईनं आणि मुरानं रमीला आधार देत आणलं. तिला डालग्यात बसवलं. मुरे, जवळची वाट घ्यायची, डोंगरावरून जायचं. क्षणभर मुराचा जीव हबकला. दुसऱ्या क्षणी तिनं बांबूचं एक टोक आपल्या खांद्यावरती घेतलं, दुसरं टोक हऱ्यानं आपल्या खांद्यावर घेतलं. कळा देणाऱ्या पोरीला घेऊन ते डोंगराच्या दिशेनं पळू लागले. अरे हऱ्या, भागाबाई ओरडली. आता मागून आवाज देऊ नको माय, हऱ्यानं मागं न बघता म्हटलं. भागाबाई उसासली. दोन चार बायका जमल्या होत्या. त्यांना उद्देशून ती म्हणाली, जंगलातून पोरीला घेऊन चाललेत. जंगलाच्या राजाच्या नावानं निवेद लावायचा राहून गेला गडबडीमध्ये. देव पाठीरागा अन काय.
भागाबाई, कधी पोचतील ग हे? जवळ हाय का ते सेमाडोह? असे पळत गेले तरी पण माणूस पळणार तरी किती? मध्ये डोंगर, जनावरं, दाट रान, असल्या पावसात जंगलातला रस्ता बी दिसत नाही. पोरीनं बाळंतपणाची कशी वेळ काढली. पण त्या सीमाडोहला तरी डॉक्टर असेल का? डॉक्टर काल आला असेल तर असल, एक माणूस म्हणाला. पावसानं सारेच रस्ते बंद झाले होते. कुठे पुलावरून पाणी वाहत होतं तर कुठे रस्त्यावरनं झाडं आडवी झाली. गाड्या कालपासून आल्याच नाहीत. डॉक्टर तरी जाणार कसा? तो पण अडकलाच असेल. गौसुदे बाबा डॉक्टर, भागाबाईनं हात जोडले. पण जंगलातल्या राजाची पूजा केली नाही याची खुटपुट तिच्या मनाला लागूनच राहिली. हरी आणि मुरा दाट जंगलात पोचले होते. रमी निमूटपणे वेदना सहन करत होती. आडवा आलेला जीव तिला मरणाच्या यातना देत होता. आपले आईबाप आपल्याला डालग्यात घेऊन डोंगर चढतायत म्हणून तिचं मन इवलसं झालं होतं. वरून कोसळणारा पाऊस ती सहन करत होती. इकडे हरीची आणि मुराची पळणारी पावलं खाली पाहून जपून चालत होती. जंगलात मार्गामध्ये येणाऱ्या झाडांच्या फांद्या, वेलींच्या जाळीत अडकणारे हात, चढणाऱ्या पावलांना खाली ढकलणारं वरचं ओहोळ पाणी. पोरी, कोणती वेळ साधलीस ग? वेळेत पोचलंच पाहिजे, मुरा म्हणाली. पोरीचं तडफडणं तिच्या लक्षात येत होतं. डोंगर चढता चढता थकणाऱ्या पावलांना ती वेदना बळ देत होती. स्वतःचा विसर पाडत होती. पोरीला लवकरात लवकर पोचवायला हवं एवढंच ते दोघं जाणत होते. मुरे, चल लवकर, हरी म्हणाला. हो चलते, म्हणून मुरेचे पाय हरीच्या पायाच्या गतीनं वेग साधत होते. छातीचा फाता जोरात चालत होता. उघड्या तोंडातून जोराने हवा बाहेर पडत होती. तुम्ही कधी आला होता या रस्त्यानं? तिनं हरीला विचारलं. उन्हाळ्याचे आम्ही जात असतो इथनं बाजाराकडे. आता मध्ये एकच दरड हाय, ती पार करणं जरा अवघड हाय. पण आता काही बोलू नकोस, बोलण्यानं शक्ती जाते. चल उचल पाय, दरड आली. तशी त्यांनी डालगं टेकवलं. दरड लहानशी होती, पण त्यांनी सरळ चढण अवघड होती. कसं चढावं? हरीने विचार केला. तोवर मुऱ्हानं रमीकडे पाहिलं. तिच्या भिजल्या चेहऱ्यावरनं हात फिरवला.
माय पाणी ग, ती पुटपुटली. खरंच ग, तुला पाणी विचारायचं पण विसरली. मुऱ्हानं बाजूच्या पळसाची दोन पानं तोडली. एकाला एक जोडून त्याचा द्रोण तयार केला. सागाच्या झाडावरनं पडणारी पाण्याची धार त्या द्रोणात जमा केली. घे पोरी. अन पाणी प्यायला आपलंही तोंड कोरडं कोरडं झालं हे मुऱ्हाला जाणवलं. तिने पाणी प्यायलं. हे बघ मुरा, हरी काही बोलू पाहत होता. जरा पाणी तर पिऊन घ्या. दे जरासं. हरीला पाणी किती पिऊ आणि किती नको असं झालं. भुकेलेल्या पोटानं सारे निघाले होते. मुरा, तुला सांगतो बघ, या वेलांच्या मुळांना धरून तू वर चढ. डालग्याला मी दोरी बांधतो. ती दोरी वरच्या झाडाच्या बुंद्याला बांध. मग मी वर येतो आणि आपण दोघं मिळून डालगं वर करू. बरं. पटकन मुऱ्हानं दरडीच्या बाहेर आलेली मुळं गच्च पकडली आणि आपलं शरीर वर उचललं. दुसऱ्या मुळांना धरत ती वर पोचली. तिनं 3 पुरुष अंतर कापलं. तोवर डालग्याला आमोरासामोरं 2 दोऱ्या हरीनं बांधल्या. ते दोर गच्च बसले की नाही हे तो वारंवार पाहत होता. हे धर मुरे दोर. त्यानं 2 दोर वर फेकले. मुऱ्हानं दोर धरले. हरी सवयीनं भराभर दगड चढून वर गेला. दोघांनी एक एक दोर हाती घेतला. ए पोरी, जरा दम धर, हलू नकोस, डालग्याला घट्ट पकड, हरी सांगत होता. खालच्या निसरड्या जमिनीवरती उभं राहून डालगं वर ओढणं अवघड जात होतं. मुरा, घसरू नकोस. तुम्ही बी सांभाळा. मुराच्या तोंडून तर शब्दच बाहेर पडत नव्हते. अखेर डालगं दरीच्या वरच्या कडेला लागलं. जीव मुठीत धरून बसलेल्या रमीनं तेवढ्या अवघडलेल्या स्थितीतही लोळण घेऊन जमिनीवरती थारा मिळवला. मुऱ्हाचा दम कोंडत होता. हरीची स्थितीही तीच होती. जरा दम खाऊन त्यांनी पुन्हा डालगं नीट ठेवलं. बस बापा, मरू दे मला इथंच, एवढा त्रास. हरीनं रमीला आपल्या छातीशी धरलं. लेकरांचा त्रास असतो का होय पोरी आईबापाला? तुझी सुटका व्हायला हवी. रडतच ती डालग्यात बसली. पुढचा प्रवास सुरू झाला. आता प्रवास उतरणीचा होता. उतरण पूर्ण झाली आणि एक लहान टेकाड चढलं की सेमाडोहला ते पोचणार होते. गाडी रस्त्यापेक्षा कितीतरी अंतर या वाटेनं कमी झालं होतं. उतरणीवरून ते दोघे भराभर पळू लागले. पोर सोसत होती आणि हरी गपकन उभा राहिला.
मायव म्हणत मुराही थांबली. अकस्मात पुढे वाघ उभा राहिला होता. त्याचे हिरवे चट्ट डोळे त्या तिघांची धाव घेत होते. शिकार करायची त्याची तयारी होती. त्याने एक डरकाळी फोडली. डोळे मिटून वेदना सहन करणाऱ्या रमीनं दचकून डोळे उघडले आणि वाघाला पाहून तिनं किंचाळी फोडली. दुसऱ्या क्षणी भानावर येत हरीनं डालगं ठेवलं, विळा काढला आणि तोही आक्रमक पवित्र्यात उभा राहिला. वाघाच्या दृष्टीला दृष्ट फिरवून तो उभा होता. एक पापणी लवलवली आणि तेवढ्यात वाघानं झेप घेतली तर अवघड जाईल हे तो जाणून होता. मुरे, डालग्याचा बांबू काढून घे, तुझ्या हातात काठी पाहिजे. मुरानं सर्व उरात गोळा केलं होतं. हातात बांबू घेऊन तीही तयार होती. बांबूनं काही साधत नव्हतं, पण हुसकायला तर तो कामी येणार होता. वाघही दोघांचा अदमास घेत होता. त्यांच्या भोवती त्यानं एक रिंगण घेतलं. मुरा, वाघ तर मोठा हाय, अवघड काम हाय बघ, पण पोरीला उघडं पाडू नकोस. हरीचा आवाज किंचित कापत होता. वाघाचं एवढं मोठं धूळ अंगावरती आलं तर आपण पेलू शकू की नाही याचा अंदाज त्याचं मन लावू शकत नव्हता. वाघानं झेप घेतली. हरीनं ती झेप चुकवली. चुकवता चुकवता त्यानं विळ्यानं वार केला. वाघाच्या तो मानेला लागला. वाघानं संतापून डरकाळी फोडली. पुन्हा एक रिंगण त्यानं घातलं. रमीनं आपले डोळे मिटून घेतले. आपल्या आईबापापैकी कुणाला हा वाघ ओढून नेणार? ती थरकापत होती. जनावर भुकेलं होतं, ते काही सोडत नाही. हिरा पुटपुटली. तेवढ्यात आणखी एक झेप, पुन्हा ती चुकवणं, पुन्हा एक वार. मुरानं आपल्या हातातला बांबू त्याच्या डोळ्याच्या दिशेनं वेगानं खुपसला. वाघाच्या डोळ्याला दुखापत झाली. तो आणखीनच ओरडला. हे कुठलं संकट आलं आणि यात काय होणार याचा कुणालाही अंदाज येत नव्हता. इकडे रमीच्या भयानक कळा वाढल्या होत्या. आडवं पोर जन्माला येऊ पाहत होतं. तसं झालं तर रमीचं काही खरं नाही हे मुराच्या लक्षात येत होतं. वाघाच्या पोटात खवळलेली भूक, रमीच्या कळा, तिघांच्यापैकी एकाचा जाऊ पाहणारा बळी, समोरची शिकार तेवढी साधी नाही हे वाघाच्याही लक्षात आलं होतं. तो नुसताच रिंगण घेत होता. बांबूनं डोळ्याला झालेल्या जखमेतून रक्त वाहत होतं. निघताना वनराजाची पूजा करून निवेद दाखवला नाही आठवून मुर्हा बोलून गेली. निवेद दाखवला नाही तर आला तो निवेद मागायला. भोवताली गोल गोल फिरणाऱ्या वाघाकडं मुर्हा पाहत होती. रमीचं विव्हळणं तिच्या कानी येत होतं आणि दुसऱ्या क्षणी तिनं हरीच्या हातातला विळा हिसकावून घेतला.
आणि सपकन चालवला. झाडाच्या फांदीवर चालवावा तसा. दुसऱ्या क्षणी मुराचा डावा हात तिच्या शरीरापासून तुटून पडला. रक्ताच्या चिरकांड्या उडाल्या. मुरा! हरी ओरडला. पण मुरानं लगोलग वाकून तो हात उचलला आणि वाघाच्या पुढे फेकला. शिकार करणं अवघड आहे हे वाघाने ओळखलं होतं. त्यानं तो हात तोंडात घेतला आणि दाट जंगलात वाघ दिसेनासा झाला. मुराच्या डोळ्यापुढं काजवे चमकत होते. वेदनेचा लोळ खांद्यापाशी होता. हरीनं घाईघाईनं आपलं मुंडासं काढलं. वाहणाऱ्या भल्या मोठ्या जखमेवर बांधलं. हरी गदगदून रडू लागला. चला लवकर, तुम्ही असे धीर सोडू नका, मला चालतं करा, आपल्याला पोचायचंय. त्या वनराजाचा निवेद दिला असं समजा. अगं पण हात जीवापेक्षा जास्त हाय का हात? जन्मभर भुंडी होईन, पण चला घेऊन. दोघं पळू लागले. मुराच्या पाठोपाठ रक्त टपटपत होतं. तिला चक्रा येत होत्या. तिचा झोत जात होता. मुरा, आपल्याला पोचायचंय बरं. मुराला होणाऱ्या त्रास हरीच्या लक्षात येत होता. होय धनी. मुरा, दम पकडायचा हाय आपल्या रमीसाठी. होय धनी, चालत राहा. रमीला रडू फुटत होतं. तिचं सर्व धीर संपला होता. आडवं पोर गर्भाशय तोडून बाहेर येतं की काय अशी अवस्था झाली होती. आणि आईचे हे हाल, जीवनाच्या त्या भयंकर दर्शनानं ती उन्मळून गेली होती. सहनशक्ती संपली होती. माय, माय, ओ my. हो लेकरा, दम पकड, आता पोचलो बघ. आपल्या लेकीची आर्त हाक तिला बळ देत होती. बाय, तू कशी आहेस ग? माझी काळजी करू नको ग पोरी. आपल्या कातडीचे जोळे करून दिले तरी आईबापाचे उपकार फिटणार नाही हे रमीला जाणवत होतं. मुराच्या झोकांड्या जात होत्या. हरीनं तिला पाणी पाजलं. मुरा, थोडं राहिलं माझ्या बाई, चल, एवढं केलं, आता दम तोडू नको. हरीनं तिच्या चेहऱ्यावरून मायेनं हात फिरवला. चला म्हणत पुन्हा डालगं खांद्यावर घेतलं. तोल सावरणारा दुसरा हात आता नसल्यानं मुरा कशी बशी पळत होती. पाहता पाहता सेमाडोहची वस्ती दिसू लागली. मुराच्या डोळ्यापुढे मात्र पांढरा पट्टा पसरू लागला होता. मुरा, हे बघ सेमाडोह, आता बघ तिथवर जायचंय आपल्याला. जाणीव आणि नेणिवेच्या सीमेवर असलेल्या मुराला हरी सांगत होता. हो, तिथवर जायचंय, निश्चयानं मुरा म्हणत होती. आणि हरीची ओढ त्या दिशेनं बसते त्या दिशेनं त्या गतीनं पाय उचलत होती. मला चालायचंय, मला चालायचंय एवढं एकच आत्मघोष चालू होता. अरे अरे, काय हे? हॉस्पिटलच्या आवारात आल्या आल्या दोन चार लोक पुढे आले.
डॉक्टर हायती? मुऱ्हानं विचारलं. हो, कालपासून पावसामुळे डॉक्टर इथेच अडकलेत. देव पावला, हरी म्हणाला. पोरगी अडली हाय, लेकरू आडवं झालंय आणि रानात माझ्या बायकोचा हात वाघानं खाल्ला. वाघाने हात खाल्ला? कुठून आला? चुनखडी. कसे? हरीनं नुसतं डालग्याकडे बोट दाखवलं. चुनखडीतून, एवढ्या पावसात जंगलातून. सर्वांचे डोळे विस्फारले. दवाखान्याचा स्टाफ भराभर हलला. रमीला डिलिव्हरीसाठी रूममध्ये दिलं. माझ्या बायकोला पहा, तिचा हात ही मध्ये नेलं गेलं. डिलिव्हरी रूममध्ये नर्स बाहेर आली. तिच्या हाती कागद होता. इथं अंगठा लावा. का? पोर पोटातच गेलं आणि लेक चांगली हाय तुझी. घाबरली फार. हरीनं डोळे पुसले. घाबरणार नाय तर काय? आज मुऱ्हामुळे सारं ठीक झालं. डॉक्टर, माझी बायको. ये, ती तुझी आठवण काढते. बरी हाय ना? हो, बरी आहे. रक्त खूप गेलं. ये आत, तिच्याजवळ बस. कॉटवर झोपलेल्या मुऱ्हाजवळ हरी गेला. हाताचा उरलेल्या अंगठ्या एवढा तुकड्याला बँडेज बांधलं होतं. चेहरा पांढरा फटक पडला होता. गोळ्यांमुळे वेदना मात्र जाणवत नव्हती. रमी चांगली हाय, डॉक्टर हाय तिच्याजवळ, हरीने सांगितलं. आणि लेकरू? मुऱ्हानं विचारलं. लेकरू आणि तुझा हात गेला बघ. मुऱ्हाने डोळे मिटले. उसासा सोडला. मुऱ्हानं आपल्या उरलेल्या हातानं हरीच्या हातावर थोपटलं. जाऊ द्या धनी, नशिबाला आणि जंगलाला निवेद द्यावाच लागतो. कधी काळजाच्या तुकड्याचा आणि कधी हाताचा. तिचा हात हरीनं घट्ट पकडला. तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. ते पुसणारा दुसरा हात आता जागेवर नव्हता. ते लक्षात येऊन हरी आपल्या हातानं तिचे अश्रू पुसू लागला. बरं झालं हात गेला, माझ्या आसू तर पुसले म्हणून तुम्ही, मुरा म्हणाली आणि तिने डोळे मिटले. ती आतून उन्मळून येऊ लागली. आपण काय गमावलं आणि काय कमावलं याचा हिशेब मात्र हरीला लागत नव्हता. कथा आवडली असेल तर मला कमेंट्स नक्की करा. कथा ऐकली म्हणून तुमचे खूप खूप धन्यवाद.